जर कोणाला अमर्याद सुख, अमर्याद परमानंद हवा असेल, तर आपल्याला आपल्या इच्छांची संख्या कमीत कमी करावी लागेल. याला माझ्या हृदयातून मिळणारे उत्तर म्हणजे कायम वर्तमानात राहणे. आपले जीवन आपण भूतकाळाचा प्रभाव, भूतकाळातील अनुभव यामध्ये अडकून राहू द्यायला नको. पण एक प्रश्न उद्भवतो, भूतकाळातील माझ्यासाठी कष्टप्रद असलेले अनुभव कसे काय विसरता येतील? अर्थात आपले भूतकाळातील अनुभव हा एक धडा समजून त्यापासून काही शिकायला हवे. आपण सांभाळत असलेल्या भावनिक ओझ्यामुळे आपण कधी क्रोधित होतो, कधी दुःखी होतो, काहीतरी आपल्याला वारंवार चिडचिडे करते. पण हार्टफुलनेसच्या आपल्या साधनेमुळे अशी आठवण किती काळ तुमच्या हृदयात राहू शकते? जास्त काळ नाही. जेव्हा आपण शुद्धीकरण नियमितपणे करतो आणि नियमितपणे प्रशिक्षकाकडून सिटिंग घेतो, तेव्हा असे ओझे आपल्या हृदयात राहण्याची संभावना उरतच नाही. आपण हे ओझे, हे भावनांचे ओझे झटकून टाकतो आणि जेव्हा आतमधली ही जागा रिकामी होते, मला असे वाटते की तुम्ही अधिक चांगल्या गुणांकरता तिचा विस्तार करू शकता. जसजसे आपण यात जास्त निपुण होत जाऊ, तुम्ही इतके संवेदनशील बनता की क्रोधित होण्याचा नुसता विचारसुद्धा तुम्हाला अस्वस्थ करेल, तुम्हाला व्यथित करेल. म्हणजे तुम्हाला राग येऊ शकणार नाही. असे नाही की तुम्हाला राग येणार नाही, तर तुम्ही क्रोधित होऊच शकणार नाही. ही राग येण्याची क्षमता हळूहळू तुम्ही गमावाल. मृदू, प्रेमळ किंवा दयाशील बनण्याचा विचारपूर्वक प्रयत्न केल्याशिवाय आपोआपच तुम्ही तसे व्हाल. आपण आंतरिक भावनिक स्थिती कशी नष्ट करतो? आपले अनुभव दर्शवतात की जेव्हा आपण क्रोधित होतो, तो क्षण असा असतो की आपले आंतरिक संतुलन नष्ट होते आणि साहजिकच त्या रागाच्या भरात आनंद, सुख नाहीसे होते. हृदयामध्ये क्रोध कधी उत्पन्न होतो? ज्यावेळी जेव्हा काही घटना आपल्या इच्छेविरुद्ध किंवा अपेक्षेविरुद्ध घडत असतात.
जर कोणाला अमर्याद सुख, अमर्याद परमानंद हवा असेल तर आपल्याला आपल्या इच्छांची संख्या कमी करावी लागेल, जास्तीत जास्त वरून कमीत कमी, आणि अंत शक्य असल्यास शून्यवत कराव्या लागतील. स्वतःबरोबर शांतीचा करार करा. पण तुमच्या अवतीभवती आणि तुमच्या आत थोडीतरी शांती असल्याशिवाय तुम्ही आनंदाचा उपभोग कसा घेऊ शकाल? जर तिथे अस्वस्थता असेल तर मला वाटत नाही की कोणी आनंदी असू शकेल. केवळ शांतीपूर्ण वातावरणातच हे शांतीचे क्षण आपण जवळ करू शकतो, कवटाळू शकतो. आणि जसे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जोपर्यंत आपण चिंतनशील मन विकसित करत नाही तोपर्यंत ते शक्य होत नाही. आणि तो अर्जुनाला प्रश्न करतो की एकाग्रचित्त मन असल्याशिवाय अशा चिंतनशील मनापर्यंत तू कसा येऊ शकशील? तुम्ही एकाग्रचित्त मनापर्यंत कसे पोहोचाल? जोपर्यंत तुम्ही ध्यान करत नाही तुम्ही मनाला नियंत्रित कसे करू शकाल? तेव्हा माझा आग्रह आहे, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की या सर्वांचा संबंध लावा. जोपर्यंत मी ध्यान करीत नाही मी माझ्या मनाला नियंत्रित करू शकणार नाही. जर मी मनाला नियंत्रित करू शकलो नाही तर मी एकाग्र होऊ शकणार नाही. जर मी एकाग्र होऊ शकलो नाही तर मी चिंतनशील होणार नाही. आणि चिंतनशील मनाच्या अनुपस्थितीत शांती तर विसराच. आणि जर शांती नसेल तर या जगात तुम्हाला सुख कुठे सापडणार? ध्यानाच्याद्वारे आनंद किंवा संतोष मिळवणे शक्य आहे. जसे की न्यूटन एका सफरचंदाच्या झाडाखाली विश्राम करत होता तेव्हा या सर्व मूलभूत संशोधनाच्या मुळापर्यंत जाणे शक्य झाले. मला असे म्हणायचे आहे की काही गहन शोध घेणे तेव्हा शक्य होते जेव्हा तुम्ही अतिशय स्थिरचित्त, आरामदायी स्थितीमध्ये असता. तणावात असताना तुम्ही काहीही शोधू शकत नाही. तुम्ही खूप अशांत असाल, पण तुमच्या हृदयाला विचारा आणि ते अगदी स्थिर, निश्चल असले पाहिजे. तेव्हा त्यातून काहीतरी चांगले उद्भवू शकते. क्रोध, दुःख, चिंता, औदास्य यासारख्या मानसिक विकारांपासून स्वतःला कसे वाचवावे? कारण एकदा तुम्ही क्रोध अथवा दुःखाच्या कह्यात आलात की त्यातून बाहेर पडणे त्या क्षणी खूप कठीण होते. काळ हाच एकमेव उपाय असतो, किंवा काही प्रमाणात आकलन किंवा तुमच्या हृदयातील थोडेसे सांत्वन पण चालेल. पण घाव भरून येण्यास वेळ लागतो. आणि जेव्हा तुम्ही एकाग्रता गमावता तेव्हा काय बरोबर आणि काय चूक तुम्ही याचा निर्णय करण्याची विवेकक्षमता हरवता. म्हणून जेव्हा तुम्ही क्रोधित असता तेव्हा घाईघाईत निर्णय घेऊ नका.
सौख्य हे काही बाहेर दडून बसलेले नसते. ते नेहमीच आतमधून येते. आनंद म्हणजे जसा संतोष आपल्या आत जे घडते त्याची ती निष्पत्ती असते. आनंद हा आंतरिक आध्यात्मिक प्राप्तीचा परिणाम आहे आणि ही आध्यात्मिक प्राप्ती कधीच बाहेर असू शकत नाही. त्यामुळे ते एक उपफल आहे. म्हणूनच आपल्याला ते जाणवते की होय, आनंद हा फक्त आतूनच मिळू शकतो.